नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत राहूचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव. या शृंखलेमध्ये आज मिथुन रास आणि मिथुन लग्नांच्या जातकांसाठी राहूचे हे गोचरीचे भ्रमण कसे व्यतीत होणार आहे याविषयीची ज्योतिषीय माहिती. दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी राहू आणि केतू हे दोनही ग्रह आपले राशी परिवर्तन करणार आहेत, कारण हे दोनही ग्रह एकमेकांच्या बरोबर समोर असतात. त्याचबरोबर यांची गती ही सुद्धा वक्र असते. हे ग्रह राशी परिवर्तन करताना पुढील राशीतून मागील राशीमध्ये प्रवेश करत असतात. अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी कुंभ राशीमध्ये प्रवेश केलेला हा राहू येथे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस सालापर्यंत राहणार आहे, कारण राहू हा एका राशीमध्ये अठरा महिन्यांच्या कालखंडासाठी वास्तव्यास असतो. राहू हा ग्रह छायाग्रह आहे. हा ग्रह मायावी ग्रह आहे आणि हा ग्रह भ्रम निर्माण करणारा ग्रह आहे आणि राहूची दृष्टी ही सुद्धा विच्छेदात्मक दृष्टी मानली जाते. कुंभ ही राशी राहूची स्वतःची राशी आहे, म्हणजे राहू हा स्वराशीतून भ्रमण करत आहे असे म्हटले तरी ते वावगे होणार नाही. राहूचे वैशिष्ट्य म्हणजे राहू हा ग्रह कलियुगामध्ये सक्रिय आहे आणि हा ग्रह इंटरनेट क्षेत्र, इंटर इलेक्ट्रॉनिक क्षेत्र यांचा कारक ग्रह आहे. राहूचे अधिपत्य कलियुगामध्ये प्रत्येक जातकावर असलेले आणि सर्व ठिकाणी असलेले दिसून येते. असा हा राहू मिथुन रास आणि मिथुन लग्नांच्या जातकांसाठी कसा व्यतीत होणार आहे याची ज्योतिषीय चर्चा आपण पाहणार आहोत. नवम भावात गोचरीने असलेला हा राहू आणि त्याची दृष्टी ही मिथुन रास आणि मिथुन लग्नासाठी प्रथम भाव, तृतीय भाव आणि पंचम भावावर पडत आहे. भाग्याचा भाव असलेला असा हा भाव आहे. त्याचबरोबर उच्च शिक्षणाचा विचार सुद्धा नवम भावातून भावावरून केला जातो. तसेच नवम भावावरून पित्याचा सुद्धा विचार केला जातो. परदेश जीवनातील शाश्वत सत्य जाणण्याचा हा भाव आहे. परदेशाचा सुद्धा हा भाव असू शकतो. राहूची पाचवी दृष्टी ही मिथुन राशीच्या जातकांसाठी लग्न भावावर म्हणजे प्रथम भावावर पडणार आहे आणि त्यासाठी राहू हा जसा आधीच सांगितल्याप्रमाणे भ्रम निर्माण करणारा मायावी ग्रह आहे आणि म्हणूनच यांनी या कालखंडात संयमित वागणे हे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. या कालखंडात व्यर्थ अभिमानाला आपल्या जीवनामध्ये त्यांनी थारा देऊ नये आणि अहंकारापासून त्यांनी स्वतःला दूर ठेवावे. राहूची ती तिसरी तिसऱ्या भावावर दृष्टी असल्याने हा भाव तुमच्यासाठी पराक्रमाचा, साहसाचा तसेच छोट्या भावंडांचा कारक भाव आहे. या काळामध्ये तुम्ही जोखीम स्वीकारून काम करणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. या कालखंडात तुम्ही परिश्रमावर लक्ष केंद्रित करणे हे गरजेचे असणार आहे, कारण हा भाव तुमच्या कर्तव्याचा देखील भाव आहे. या कालखंडात राहूची दृष्टी तृतीय भावावर असल्याने नको असलेले तर्कवितर्क सुद्धा तुमच्या मनामध्ये हा राहू निर्माण करणार आहे. आणि पंचम भावावर असलेली राहूची नववी दृष्टी ही संततीची चिंता निर्माण करायला लावणारा हा कालखंड तस ग्र, ग्र, कालखंड असणार आहे किंवा संतती तुमच्यापासून दूर जाणे हा सुद्धा योग यामुळे येऊ शकतो. त्याचबरोबर ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांनी या कालखंडात स्वतःच्या स्वास्थ्याची विशेष काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. नवम भावातील राहू हा धार्मिकता तर देत नाही, परंतु मनामध्ये धार्मिक गोष्टीकडे कल हा असू शकतो, ज्याची ते उघडपणे चर्चा करत नाहीत. परदेशी जाणाऱ्या व्यक्तींसाठी राहूचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल असणार आहे. जे विद्यार्थी परदेशी जाऊन शिकण्याची इच्छा करतात त्यांच्यासाठी हा राहू अनुकूलता घेऊन येत आहे. आणि जे लहान वयोगटातील विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा राहूचे गोचरीचे भ्रमण अशुभ असे असं म्हणता येणार नाही, परंतु शुभही म्हणता येणार नाही, कारण विद्यार्थ्यांचे मन त्यांच्या अभ्यासात लागताना दिसत नाही. त्यांचे मन भरकटण्याची शक्यता ही दाट आहे. त्यामुळे त्यांच्या पालकांनी आपल्या संततीकडे लक्ष देणे हे गरजेचे असणार आहे. नवम भावातील राहू हा परंपरागत धार्मिक भावनांना फाटा देऊन नवीन काहीतरी करण्यामध्ये त्याचा कल असू शकतो आणि त्यामुळे सत्य आणि असत्य यातील भेद हा त्यांना लवकर समजू शकत नाही. परदेशी प्रवास करणाऱ्यांसाठी हा राहू तुमच्यासाठी उत्तम आहे आणि कायमस्वरूपी जे परदेशी स्थायिक होऊ इच्छितात त्यांच्यासाठी सुद्धा राहूचा हा गोचरीचा कालखंड चांगला आहे. या कालखंडात तुमच्या हातून धार्मिक यात्रा सुद्धा घडून येऊ शकतात. परंतु कोणत्याही प्रकारच्या कागदपत्रांवर सही करण्यापूर्वी डोळस वृत्तीने त्याचे निरीक्षण करणे हे गरजेचे असणार आहे. जे विद्यार्थी उच्च शिक्षण घेत आहेत किंवा रिसर्च क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, जे सखोल अध्ययन करण्याच्या कडे त्यांचा कल आहे त्यांच्यासाठी हा कालखंड चांगला आहे. आणि दाम्पत्य जीवनाचा विचार करता दाम्पत्य जीवनामध्ये फारशा अडचणी असलेल्या दिसून येत नाही. जोडीदाराचे सहाय्य तुम्हाला मिळणार आहे, परंतु त्याचबरोबर घरातील इतर सदस्य जर असतील तर त्यात मतभेद होऊ शकतो आणि त्यामुळे दाम्पत्य जीवनातील मधुरता त्यात बाधा निर्माण होऊ शकते. आणि म्हणूनच त्यांनी आपले दाम्पत्य जीवन सांभाळण्यासाठी घरातील इतर व्यक्तींच्या अनुचित बोलण्याकडे लक्ष देऊ नये. आणि स्वास्थ्याचा विचार करता मिथुन राशी आणि मिथुन लग्नाच्या जातकांसाठी हा कालखंड मानसिक अशांती निर्माण करणारा असू शकतो. त्याचबरोबर पंचम भावावर असलेली राहूची दृष्टी आणि हा भाव तुमच्या पोटाचा भाव आहे, त्यामुळे पचन संस्थेचे जर विकार असतील तर त्यांनी स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. मिथुन रास आणि मिथुन लग्नांच्या जातकांसाठी सर्वात महत्त्वाचे म्हणजे व्यर्थ अभिमानापासून त्यांनी स्वतःला दूर ठेवणे हे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे.
व्यापार आणि पार्टनरशिप या दोन्हीसाठी हा राहूचा कालखंड तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा असणार आहे. अभिमानापासून स्वतःला दूर ठेवल्यास राहूचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला फायदेशीर ठरण्यास मदत मिळणार आहे. गुरुची नववी दृष्टी ही राहूवर आणि राहूची पाचवी दृष्टी ही गुरुवर असल्याने आर्थिकदृष्ट्या आणि पारिवारिकदृष्ट्या हा कालखंड तुमच्यासाठी चांगला असणार आहे, कारण गुरु अशुभत्वापासून तुमचे रक्षण करणार आहे. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये राहू हा अकारक आहे अशांनी या कालखंडात राहूची विशेष आराधना करण्यासाठी श्री शंकराची आराधना या कालखंडात नक्की करावी. त्याचबरोबर गरजूंना मदत केल्याने सुद्धा राहू हा गल ग्रह शुभ फलदायी ठरतो. ज्यांना शक्य आहे किंवा ज्यांना नातेसंबंधात बिघाड झालेला आहे अशांनी या कालखंडामध्ये राहूच्या बीजमंत्रांचा जप केल्यास राहूचे अशुभत्व त्यांच्यासाठी कमी होऊ शकते. राहूचा बीजमंत्र हा ओम राम राहवे नमः असा आहे. या मंत्राचा दररोज एकशे आठ वेळेला वेळा केलेला जप त्यांना राहूचे अशुभत्वापासून दूर ठेवण्यास मदत मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मिथुन रास आणि मिथुन लग्नाच्या जातकांनी आपल्या घरातील आणि घराबाहेरील ज्येष्ठांचा आणि त्याचबरोबर गुरुजनांचा सन्मान केल्यास गुरुचे अशुभत्व कमी होण्यास त्यांना मदत मिळणार आहे. अशा रीतीने आज आपण मिथुन रास आणि मिथुन लग्नांच्या जातकांसाठी राहूचे हे गोचर भ्रमण कसे असणार आहे याविषयीची ज्योतिषीय चर्चा पाहिलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढील भागामध्ये आपण कर कर्क रास आणि कर्क लग्नांच्या जातकांसाठी राहूचे हे भ्रमण कसे असणार आहे याची चर्चा पाहणार आहोत. पुढच्या भागापर्यंत निरोप घेऊया. तोपर्यंत नमस्कार.